पणजी येथे नॅशनल किकबॉक्सिंग स्पर्धा उत्साहात संपन्न. गोवा किकबॉक्सिंग असोसिएशन GKAने 19 ते 22 जानेवारी 2025 दरम्यान पणजी येथील इंडोर स्टेडियम कॅम्पिलमध्ये नॅशनल किकबॉक्सिंग चॅम्पियनशिप आयोजित केली. या स्पर्धेतील खेळाडू देशभरातून आले होते. त्यामध्ये केरळ, महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओडिसा, वेस्ट बेंगॉल, त्रिपुरा, उत्तर प्रदेश, राजस्थान, गोवा आणि हरियाणा राज्यातील विशेष सैन्य दलातील जवानांचा समावेश होता. किकबॉक्सिंगच्या लो किक आणि फुल कॉन्टॅक्ट प्रकारांमध्ये या जवानांनी आपले कौशल्य दाखविले. स्पर्धेत 600पेक्षा जास्त खेळाडूंनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेचे आयोजन चार मॅट बाउट्स आणि रिंग बाउटमध्ये करण्यात आले होते. गोवा राज्याचे क्रीडामंत्री गोविंद गावडे यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन दीपप्रज्वलन करून झाले. उद्घाटनावेळी श्री गावडे यांनी किकबॉक्सिंगसारख्या क्रीडायुद्धाच्या खेळाच्या वाढत्या लोकप्रियतेबद्दल कौतुक व्यक्त केले. त्यांनी क्रीडा क्षेत्राच्या प्रगतीसाठी गोव्यातील क्रीडाप्रेमींचा उत्साह आणि सक्रियतेबद्दल समाधान व्यक्त केले. गोव्यात क्रीडा पर्यटनाची निर्मिती करण्याची दिशा त्यांनी दिली आणि किकबॉक्सिंगच्या आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या स्पर्धांना सहकार्य करण्याचा विश्वासही व्यक्त केला. 4 दिवस चाललेल्या या स्पर्धेतील प्रमुख पाहुण्यांमध्ये उद्योजक आसिफ अब्बास अहमद सह गोवा व महाराष्ट्र राज्यातील अन्य मान्यवरही उपस्थित होते. मंचावर नॅशनल किकबॉक्सिंग फेडरेशन वाको इंडियाचे संस्थापक प्रमुख CA Tamboli, कार्यवाह अध्यक्ष बापूसाहेब घुले, माजी आमदार नरेश सावल, माजी आमदार प्रवीण जांते, गोवा किकबॉक्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर शेखर सालकर, उपाध्यक्ष शिवनंद पाल, महासचिव बापूराव वर्वेकर, स्पर्धा आयोजक सचिव संतोष खैरनार, स्पर्धा तांत्रिक अधिकारी जयदेव म्हामणे तसेच विविध राज्यांचे किकबॉक्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष, सचिव व इतर मान्यवरही उपस्थित होते. माजी आमदार नरेश सावल यांनी स्पर्धेच्या समारोपाच्या वेळी एक अत्यंत प्रेरणादायी विधान केले. त्यांनी सांगितले, ज्या प्रकारे आपण देशाच्या कानाकोपऱ्यातून आणि राज्यातून येथे आलात, तसेच लवकरच गोव्यामध्ये जगाच्या कानाकोपऱ्यातून खेळाडू आणि देशभरातून येणाऱ्या प्रतिस्पर्ध्यांसोबत आंतरराष्ट्रीय स्पर्धा आयोजित होतील. हे शब्द क्रीडाप्रेमी आणि खेळाडूंसाठी अत्यंत उत्साहवर्धक होते. त्यांच्या या विधानाने गोव्यात किकबॉक्सिंगच्या भविष्याबद्दल एक नवा दृष्टिकोन व उत्साह निर्माण केला. स्पर्धेच्या समारोपाच्या वेळी माजी आमदार नरेश रावल यांनी विजयी संघांना व खेळाडूंना पदके आणि चषके देऊन गौरविले. स्पर्धेत प्रथम पारितोषिकाचा मान महाराष्ट्र राज्याने पटकावला, तर दुसऱ्या स्थानावर केरळ राज्य होते.
तेलंगणा राज्याने तृतीय स्थान मिळवले, तर राजस्थान चौथ्या स्थानावर राहिले. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी गोवा किकबॉक्सिंग असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांसह डॉक्टर चंद्रशेखर सालकर, बापूराव नाईक, शुभम ठुबे, संदीप पेडेकर, के. वाय. पटवेकर, मोहम्मद अली तांबोळी, आदित्य बुक्की, अशफाक तांबोळी, नितीन मुळे, नदीम तांबोळी, मिलिंद श्रीराम आणि अन्य सदस्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक श्रीकृष्ण नाईक यांनी केले, तर आभार प्रदर्शन सिद्धार्थ मांढरेकर यांनी केले. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनाने गोव्यात किकबॉक्सिंगच्या भविष्यातील प्रगतीची आशा निर्माण केली आहे.
We, behalf of all the athletes and our state associations, I thank President sir.
भूमिका स्पष्ट. जय महाराष्ट्र. मी के. वाय. पटवेकर. मी सध्या आहे गोवा पणजी येथील इंडोर स्टेडियम कॅम्पलमध्ये. आपल्यासोबत गोवा राज्याचे क्रीडामंत्री गोविंद गावडे आहेत. त्यांच्याकडनं गोव्यात होणाऱ्या नॅशनल किकबॉक्सिंग चॅम्पियनशिपमुळे राज्याच्या पर्यटनावर कसा परिणाम होईल, स्पर्धेच्या आयोजनामुळे गोव्यातील पर्यटनाला प्रोत्साहन मिळण्याची काय शक्यता आहे, आपले काय मत आहे सर?
गोवा आज खेळामध्ये बरेचसे जागतिक स्पर्धा आणि राष्ट्रीय स्पर्धा आज आयोजन करत आहे आणि त्यासाठी गोव्यानं एक उच्चांक मांडलेला आहे. ज्यावेळेला आपण नॅशनल गेम्स ज्यावेळेला होस्ट केल्या होत्या मागच्या वर्षी, 37th National Games, almost 10,487 athletes have been participated आणि ह्या सगळ्यांची व्यवस्था गोवा राज्याने not only in terms of the sports but as far as security is concerned, we have provided every cover to each and every athletes. आपण योग्य सांगितलेलं आहे की गोवा आता फक्त पर्यटन स्थळासाठी ओळखला नाही जात आहे, पण खेळ सुद्धा आज तेवढाच महत्वाचं माध्यम आज गोवा आज प्रमोट करत आहे. त्याबद्दल आजचा जो राष्ट्रीय किक बॉक्सिंग चॅम्पियनशिप आज इथं संपन्न होत आहे, त्या first of all me federation of India kick boxing यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतोय आणि आभार व्यक्त करतोय. त्यांनी एक संधी गोव्यासाठी, किक बॉक्सिंग म्हणजे काय याचा एक आस्वाद घेण्यासाठी एक संधी गोवेकरांना आणि संपूर्ण भारतभरातील जे खेळाडू जे आहेत त्यांची एक सेवा करण्यासाठी आम्हाला संधी दिलेली आहे.
अतिथी देवो भव म्हणजे आपले सगळे सोयरे जे आहेत त्यांना उत्कृष्ट तऱ्हेचा एक हॉस्पिटॅलिटी देणं हे आमचं प्रथम कर्तव्य आहे. आणि म्हणूनच आजचा जो हा जो खेळ जो आहे, 3 दिवस जो चालणार, 5 दिवस चालणारा जो आज किक बॉक्सिंग चॅम्पियनशिप आहे, ती यशस्वी हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि गोव्याचं नाव उज्ज्वल आणि साता समुद्रापलीकडे आणखीन पोचो असंच मी ह्या चॅम्पियनशिपद्वारे मी म्हणणार आहे.
धन्यवाद सर.
खेल रहे थे. इनॉग्रेशन के टाइम अपने स्पोर्ट्स मिनिस्टर ने आपको वादा किया है कि इस गोवा में आज आप देश भर से आए हो, आपको आपके साथ देश के बाहर से भी जो स्पोर्ट्स है, ये स्पोर्ट्स खिलाएंगे. आज यहाँ चीफ मिनिस्टर आने वाले थे. Chief Minister is also dynamic person. He is looking Goa as a sports center. He is looking as Goa sports hub. He is looking as Goa education hub. मुझे विश्वास है कि गोवा के चीफ मिनिस्टर और स्पोर्ट्स मिनिस्टर दोनों यहाँ गोवा में किक बॉक्सिंग का इंटरनेशनल टूर्नामेंट भी ऑर्गेनाइज करेंगे. इसके लिए तंबोली साहब और आपके सब साथी, डॉक्टर साहब आपके साथ हैं, हम आपके साथ हम भी रहेंगे. हमारा पूरा कॉपरेशन आपके साथ रहेगा. और एक बार फिर एक बार आप लोगों का अभिनंदन करते हुए आपको फिर एक बार कह रहा हूँ, आपको देश का भविष्य है. आज आप अपने स्टेट के लिए खेल रहे हैं, आगे चल के आप देश के लिए खेलेंगे और इंटरनेशनल टूर्नामेंट में आप भी खेलेंगे. मैं इसी के साथ आपको शुभकामना देता हूँ और मेरे भाषण को यही रोक देता हूँ कि all the best, my young friends, all the best.
प्रतिक्रिया काय असतील?
आम्ही एकदम हॅपी आहोत की आम्ही at least we are a host of this Goa kick boxing असोसिएशनचे मी प्रेसिडेंट आहे आणि आमची सगळी टीम आहे, व्हेरी मच एक्सायटेड एकदम आहे की ही आमची नॅशनल लेवल चॅम्पियनशिप आम्ही किक बॉक्सिंगची इकडे घेतली. प्लस इम्पॉर्टंट पार्ट is एक ऑलमोस्ट 600 पार्टिसिपंट्स आहे फ्रॉम डिफरंट कॅटेगरीचे, plus around 20 states have been represented. So एकदम आनंद वाटतो की इतके लोक आले, त्यांनी आपले कौशल्य दाखवलं and over the period of time they are collecting the prizes. पण I am really very happy that World Cup ji kick बॉक्सिंगची आहे ती पण आमची ऑगस्टमध्ये इकडे होण्याचे चान्सेस खूप खूप आहे. आमचे स्पोर्ट्स मिनिस्टरने ऑलरेडी असोसिएशन त्यांनी हे दिलं आहे इकडे करू म्हणून आम्ही आणि चीफ मिनिस्टरना पण मी सांगितलं आहे की हे आम्ही करू शकतो म्हणून. So I am very happy that next जी जागतिक जी स्पर्धा आहे ती आम्ही इकडे घेऊ शकतो.
गोव्यात राष्ट्रीय स्पर्धा संपन्न झालेल्या आहे आणि यामुळे गोवा राज्यातील खेळाडूंना याचा कसा फायदा होईल, याबद्दल आपले मत?
खूप बरं वाटतं आहे की गोवा राज्यात किक बॉक्सिंगसारखा खेळ आणि त्याची स्पर्धा संपन्न होत आहे. तसं बघायला गेलं तर गोव्यात वेगवेगळे खेळ खेळले जातात. क्रिकेटपासून फुटबॉल, व्हॉलीबॉल, बॅडमिंटन, मग कबड्डी घ्या, मग खो खो घ्या, पण गोवेकरासाठी हा खेळ नवा आहे. तसं जर आपण बघितलं तर Goa is famous for football, पण अशा प्रकारची म्हणजे स्टेट लेवलवरून जो महाराष्ट्रातून किंवा केरलावरून किंवा बाकीच्या राज्यातून एवढी मोठ्या संख्येनं येणारी मुलं स्पर्धेसाठी म्हणजे ते गोव्यासाठी खास आकर्षण आहे. ते गोव्याच्या मुलासाठी ते एक कुतूहल आहे. आणि त्यामुळे काय होत आहे की गोव्याची जी मुलं आहेत किंवा गोव्याचे जे खेळाडू आहेत त्यांना उत्कंठा वाढेल की अशा प्रकारचा खेळ आपण खेळला पाहिजे, अशा प्रकारच्या स्पर्धा गोव्यात झाल्या पाहिजेत आणि त्या स्पर्धेत आपण सहभागी झालं पाहिजे. एवढं म्हणजे मला सुद्धा मोठं कौतुक वाटलं की एवढ्या मोठ्या संख्येनं मुलं ह्या किक बॉक्सिंगमध्ये सहभागी होतात. आणि मला खरंच म्हणजे अभिनंदन करण्यासारखं जे आयोजक आहेत आमचे गोवा किक बॉक्सिंगवाले, की त्यांचं अभिनंदन करतो की मी एवढ्या मुलांना तुम्ही कसं काय सांभाळता, गेले 3-4 दिवस तुम्ही ही स्पर्धा चालू आहे आणि हे कसं काय सांभाळता हा मोठा एक प्रश्न आहे. तरीसुद्धा गोवा अशा प्रकारच्या स्पर्धा आयोजन करायला समर्थ आहेत, कारण आपले जे मुख्यमंत्री आहेत किंवा आपले स्पोर्ट्स मिनिस्टर ते डायनॅमिक आहेत आणि अशा प्रकारच्या स्पोर्ट्सना ते नेहमी नेहमी सहकार्य करत आले आणि याच्यासाठी त्यांच्या या सहकार करण्याच्या वृत्तीमुळे ही स्टेट लेवलची स्पर्धाच नव्हे, पण जागतिक लेवलची स्पर्धा सुद्धा करणं आपल्याला अवघड ठरणार नाही. त्याच्यासाठी आपली जी मंडळी आहेत, डॉक्टर शेखर साळकर असू द्या किंवा आपले हे नॅशनल प्रेसिडेंट जे आहेत आपले तांबोली, यासारखी मंडळी समजा किंवा इतर त्यांचे सहकारी आहेत, ते जर बघितलं तर नक्कीच ज्या नॅशनल लेवलची पण स्पर्धा आयोजन करू शकतात गोव्यात.
गोवा येथे राष्ट्रीय किकबॉक्सिंग स्पर्धा संपन्न होत आहे.
-42 kg
आपल्यासोबत आहेत
गोल्ड.
किकबॉक्सिंग असोसिएशनचे प्रमुख संस्थापक CA Tamboli sir. आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत CA Tamboli सरांशी. सर, ह्या ज्या राष्ट्रीय स्पर्धा गोव्यामध्ये होत आहेत, याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे आणि गोव्यामध्येच तुम्ही ह्या स्पर्धा का घेतल्या?
आणि मुलांना एक प्रकारे आनंद, खेळ आणि आनंद. किकबॉक्सिंग हा खेळ फायटिंगचाच खेळ आहे. कंबाट स्पोर्ट्स म्हणून आज भारतामध्ये खूप प्रचलित आहे. 2012 आणि 2015मध्ये झालेल्या एशियन चॅम्पियनशिपचा प्रत्यय म्हणून किंवा त्याचं क्रेडिट म्हणून आज भारताच्या कानाकोपऱ्यापर्यंत किकबॉक्सिंग पोहोचलेलं आहे. शालेय स्पर्धा, SGFIच्या माध्यमातून होणाऱ्या शालेय स्पर्धा किंवा युनिव्हर्सिटी गेम्समध्ये सुद्धा किकबॉक्सिंगचा समावेश आहेच. त्याचबरोबर इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीच्या World Combat Game, Asian Indoor and Martial Art Games या सर्व ऑफिशियल खेळांमध्ये सुद्धा, वर्ल्ड गेम्समध्ये सुद्धा किकबॉक्सिंगचा समावेश असल्याकारणाने देशाला चांगले खेळाडू मिळावे ह्या दृष्टिकोनातनं नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये भारतभरातनं साधारण चांगले चांगले खेळाडू यामध्ये सहभागी झाले. केलेले अथक प्रयास करून 3 दिवसामध्ये 600 खेळाडू आणि एकूण 800च्या जवळपास एंट्रीज, म्हणजे 800च्या जवळपास मॅचेस इथे संपन्न केलेल्या आहेत. त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद, सगळ्यांचे आभार आणि पुढील वाटचालीकरता शुभेच्छा.